डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. नगरच्या सावेडी येथील श्रमिक बालाजी मंदिरात सुरू असलेल्या 32व्या वार्षिक ब्रह्म महोत्सवात आज विवाह सोहळ्याची लगबग सुरू आहे. आज सकाळपासून मंदिरामध्ये सुप्रभातम, जलघटाभिषेक, सत्यनारायण महापूजा, होम हवन असे अनेक कार्यक्रम पार पडले. याच निमित्तानं भगवान बालाजी यांच्या विवाह सोहळ्यासाठी पारंपरिक पद्धतीनं भव्य पालखी मिरवणूक काढली गेली. या पालखी मिरवणुकीचं जोरदार स्वागत झालं. ढोल ताशा आणि बँडच्या गजरात व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा या जयघोषानं श्रमिक नगर दुमदुमून गेलं. महिलांनीही उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन मिरवणुकीची शोभा वाढवली. आज दुपारी मंदिरामध्ये भगवान बालाजी यांचा विवाह सोहळा आणि सामुदायिक विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडतोय. या सोहळ्यासाठी मंदिर परिसरात मोठ्या खेळण्या, संसारोपयोगी साहित्य आणि आनंद मेळावा भरवण्यात आला. या कार्यक्रमाला सतीश मुथा, आसाराम कावरे, शहर प्रमुख संभाजी कदम, माजी महापौर अभिषेक कळमकर यांसह बालाजी भक्त मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.